लहान मुलांबाबतीत आपल्या शिक्षण संस्थेने जे निर्णय घेतलेले ते खरंच योग्य आहेत का, कधी कधी खूप डाऊट येतो. आज मला शाळेत जायचं होतं त्याच्या त्याआधी मला घरी हे चिकाचं दूध आणून दिलं होतं. त्याला जास्त वेळ ठेवायला जमत नाही. त्याचं मी हे खरवस तयार केलेलं आहे. आता याची पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. खरं तर आधी त्याचं फर्स्टमध्ये रिॲडमिशन करायचं होतं. त्याचं कारण म्हणजे गेल्या वर्षी सात ते आठ महिने थोडंसं वैयक्तिक कारणामुळे मी माहेरी होते. तेवढा वेळ त्याची शाळा ऑफ होती. ऑफ असताना सुद्धा त्याला ॲटोमॅटिकली वरून पास केलेलं आहे, पास आऊट केलं आहे चक्क, आणि तो सेकंडमध्ये गेलेला आहे. आम्हाला हे आत्ता कळालं, कारण त्याचं रिॲडमिशन झाल्यानंतर तीन महिने फर्स्टचे क्लास केलेत आणि आत्ता वरून कळाले की त्याचं सेकंडमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. तर हे खूप चुकीचं काहीतरी मला वाटायला लागले, टेन्शन आलं. आदित्य तसा अभ्यासात हुशार आहे. एकदा कोणती गोष्ट वाचली की त्याच्या लक्षात राहतं. हा तरी रेग्युलर नव्हता, पण असे पॅरेंट्स आले होते ज्यांचे लहान मुलं रेग्युलर असताना सुद्धा त्यांना काहीच येत नाही आणि त्यांना परत रिपीट करायचं होतं. तर ही आदित्यच्या शाळेची नवीन बिल्डिंग आहे. मला तरी असं वाटतं की एखाद्या विद्यार्थ्याला काही येत नसेल तर त्याविषयी पास करायचे का नाही करायचे याचा पूर्ण अधिकार त्या शाळेला दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याविषयी नक्कीच कमेंट्स करून सांग. घरी आल्यानंतर आदित्यला मी खरवस खायला दिलेलं आहे. या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्कीच चेक करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.